पाणी पुरवठ्याचा एक अत्यंत महत्त्वाचा विषय आहे साहेब. सन्माननीय देशाचे पंतप्रधानांनी घोषणा केली आहे, अतिशय मोठी घोषणा आहे. घराघरामध्ये पाणी पोचवायच्यासाठी हर घर नल से जल, हर घर नल से जल. साहेब, ही योजना राबत नाही.
साहेब, conclude करा, कन्क्लूड करा.
माझी मी मुद्दाम ऐकून घ्या साहेब, माझं 2 मिनिटं ऐकून घ्यायला पाहिजे. साहेब, राज्यामध्ये या पाणी पुरवठा योजना व्हायला लागलेत, त्याच्यामध्ये हर घर नल से जल जोडायचं काय धरलेलं नाही. इथं 4,000 5,000 रुपये नळ जोडायला तिथं ग्रामपंचायत पैसे मागते प्रत्येक घरवाल्याकडं. ही योजना अशी आहे सन्माननीय देशाच्या पंतप्रधानांनी केलेली, त्याच्यामध्ये प्रत्येक घरामध्ये नळ जोडायचे पैसे शासनानं भरायचे आहेत. बऱ्याच योजना झाल्या. माझ्या इथं कालच मिटिंग घेऊन आलो मी. कबनूर म्हणून गाव आहे मोठं, 60,000 लोकसंख्येचं गाव आहे. त्या गावात 10,500 प्रॉपर्टी आहेत आणि तिथं सगळ्यांच्याकडे पैसे मागत बसल्या. कसली योजना? त्याचे परत रिशेड्युलिंग करायला पाहिजे, त्याला परत पुरवणी योजना जोडायला पाहिजे. घर त्या गावात साहेब 95 किलोमीटर रस्ता उकरणार आहे त्या गावातला आणि 45 किलोमीटर परत फक्त रस्ता करून देणार आहेत. मग बाकीचे रस्ते त्या ग्रामपंचायतीने कशा ते दगड मारतील की लोक घेऊन सगळ्यांनी पुढारेशनी जाणारे येणारे ह्या सगळे रस्ते मुजवायचे, चांगलं करायचं, घर टू घर कनेक्शन द्यायचं, हे व्हायलाच पाहिजे.